हसताय ना हसायलाच पाहिजे हे वाक्य अनेकदा आपण ऐकतो, पण त्याची अंमलबजावणी करतो का हे महत्वाचं आहे. कारण हसणे हा केवळ मनोरंजनाचा भाग नसून मेंदूकरिता एक उत्कृष्ट व्यायाम आहे. ते कसं हे आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, अनेकांना हसणं म्हणजे केवळ आनंद देणाऱ्या किंवा हास्य निर्माण करणाऱ्या गोष्टींना प्रतिसाद म्हणून करणारी क्रिया असं वाटतं. हे काही अंशांनी खरं देखील असलं तरी हे एक महत्त्वाच्या मुद्द्याकडे लक्ष केंद्रित करतं. ते म्हणजे हसणं ही जाणीवपूर्वक केलेली निवड असू शकते. हसल्याने व्यक्तीला क्षणार्धात आनंदी मनस्थिती मिळते, कारण हसण्याकरिता वापरले जाणारे स्नायू हे हॅपी मूडशी जोडलेले असतात. हसण्यामुळे तुमच्या मेंदूला तुम्ही आनंदी आहात असं वाटू लागतं. जेव्हा तुम्ही हसता तेव्हा मेंदू स्नायूंची हालचाल पाहतो आणि गृहीत धरतो की विनोद प्रत्यक्षात घडत आहे. तुम्ही खरोखर आनंदी आहात म्हणून हसत आहात की फक्त ढोंग करत आहात हे ठरवण्याची तसदी मेंदू घेत नाही. उत्कृष्ट गोष्ट म्हणजे फक्त हसण्याची शारीरिक कृती तुमची प्रतिकार शक्ती वाढवण्यात खूप मोठा फरक आणते, कारण मेंदू रोगप्रतिकारक शक्तीशी जोडलेला आहे हे अभ्यासातून दिसून आलेलं आहे. नैराश्य अर्थात डिप्रेशन तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत करते, तर दुसरीकडे आनंद, हास्य आपल्या शरीराची प्रतिकार शक्ती वाढवतं हे सिद्ध झालं आहे. आणि म्हणूनच fake it till you make it हे ऐकलंच असाल. म्हणजे हसण्यासाठी काही कारण न शोधता केवळ निरोगी राहण्याकरिता तरी हसण्याचा आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न जरूर करा. मित्रांनो, सायकोलॉजी अर्थात मानसशास्त्र हसण्याबद्दल काय म्हणतं ते जाणून घेऊया. एका अभ्यासात असं सांगण्यात आलं आहे की हसणं हे आपल्याला तणावातून लवकर बाहेर येण्यास आणि हार्ट रेट कमी करण्यास मदत करतं. तुमचे हास्य खरे असो वा नसो, ते तुमच्या शरीरावर आणि मनावर विविध प्रकारे सकारात्मक परिणाम करू शकतात, ज्यामुळे तुमचे आरोग्य, तुमच्या मूडवरही याचा खूप फायदा होतो. तसंच असं दिसून आलं आहे की hasnyache fayde हे केवळ तुमच्या पुरते मर्यादित नसून तुमच्या सभोवतालच्या लोकांना देखील प्रभावित करू शकतात. तर आता आपण हसण्याचे असंख्य फायदे काय हे जाणून घेऊया. हसण्याचे सर्वात आकर्षक कारण म्हणजे ते तुमचं एकूण आयुष्य वाढवू शकतं, कारण हसण्यामुळे व आनंदी राहिल्याने लोकांचं आरोग्य चांगलं राहतं. म्हणूनच आनंदी, सकारात्मक मूड राखणं हे निरोगी जीवनशैलीचा एक महत्त्वाचा भाग आहे.
जेव्हा तुम्ही तणावात असता तेव्हा जाणून बुजून तुमच्या चेहऱ्यावर हास्य आणण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचा मूड आणि तुम्ही अनुभवत असलेला ताण याचं व्यवस्थापन करण्याची क्षमता सुधारण्यास मदत होऊ शकते. विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, जरी तुम्हाला हसायचं नसेल किंवा तुम्ही खोटे हास्य दाखवत असाल तरीही हसल्याने ताण कमी होऊ शकतो. ताण अर्थात स्ट्रेस हा आपल्या संपूर्ण शरीरात पसरतो व चेहऱ्यावर आणि हावभावांवरही तो दिसून येतो. हसणे केवळ आपल्याला थकलेले दिसण्यापासून रोखण्यास मदत करत नाहीत, परंतु ते तणाव कमी करण्यास देखील मदत करू शकतात. मित्रांनो, एक साधे हास्य न्यूरोपेप्टाइड्स रिलीज करण्यास कारणीभूत ठरू शकतात, जे तुमच्या न्यूरल कम्युनिकेशनमध्ये सुधारणा करतात. यामुळे डोपामिन आणि सेरोटोनिन सारखे न्यूरो ट्रान्समीटर देखील रिलीज होतात, जे चिंता कमी करू शकतात आणि तुमचा मूड वाढवू शकतात. हसणं म्हणजे एक नैसर्गिक अँटी डिप्रेसंट म्हणून ओळखलं जातं. हसण्यामुळे तुम्हाला आनंदी वाटण्यास मदत होऊ शकते. पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला वाईट वाटत असेल तेव्हा जाणून बुजून हसण्याचा प्रयत्न करा. हसण्याची शारीरिक क्रिया तुमच्या मेंदूतील भावनिक स्थितीवर परिणाम करते. याचा अर्थ असा की आनंदी चेहऱ्यावरील हावभाव स्वीकारून तुम्ही तुमच्या मनाला व तुमच्या मेंदूला आनंदाच्या स्थितीत प्रवेश करण्यासाठी प्रवृत्त करू शकता. संशोधनातून असं दिसून आलं आहे की हास्य खरोखर संसर्गजन्य अर्थात कंटेजियस आहे. तुमचा मेंदू आपोआप इतर लोकांच्या चेहऱ्यावरील हावभाव लक्षात घेतो आणि कधी कधी त्याची नक्कल करू लागतो. याचा अर्थ असा की तुम्ही दुसऱ्याचे हास्य पाहून नकळत स्वतःही हसू लागता, तसंच तुमचे हास्य पाहून नकळत दुसरेही हसू लागतील. हसण्याचा तुमच्या रक्तदाबावर अर्थात ब्लड प्रेशरवर फायदेशीर प्रभाव पडतो. विशेषतः हसण्यामुळे स्नायू शिथिल होतात आणि रक्तदाब कमी होतो असं दिसतं. हसण्यामुळे तुमच्या रोगप्रतिकारक शक्तीला अधिक प्रभावीपणे कार्य करण्यास मदत होऊ शकते, ज्यामुळे एकूणच तुमचं आरोग्य देखील सुधारतं. अभ्यासातून असं दिसून आलं आहे की हसण्यामुळे आपल्या शरीरातील नैसर्गिक वेदनाशामक घटक अर्थात पेन किलिंग एलिमेंट्स बाहेर पडतात. मेंदूतील ही रसायने आपल्याला डोक्यापासून पायापर्यंत चांगलं वाटण्यास मदत करतात. ते केवळ तुमचा मूडच वाढवत नाही, तर तुमच्या शरीराला आराम देतात आणि शारीरिक वेदना कमी करतात. अर्थात हसणं हे एक नैसर्गिक उत्साह आहे.
मित्रांनो, आपण स्वाभाविकपणे हसणाऱ्या लोकांकडे प्रभावीपणे आकर्षित होतो, तर कुरकुर करणे, रागवणे आणि तोंड दाखवणे यासारख्या लोकांना दूर ढकललं जातं. हसणं तुम्हाला केवळ आकर्षक बनवत नाही, तर ते तुम्हाला अधिक तरुण देखील बनवतं, कारण हसण्यासाठी वापरण्यात येणारे स्नायू चेहऱ्याला उंचवतात, ज्यामुळे व्यक्ती तरुण दिसतो. संशोधनातून असं दिसून आलं आहे की जे लोक नियमितपणे हसतात ते इतरांना आत्मविश्वासू, सकारात्मक व मैत्रीपूर्ण वाटतात, ज्यामुळे कामात देखील अशा लोकांना प्राधान्य मिळण्याची शक्यता वाढते. मीटिंग्ज आणि बिझनेस अपॉइंटमेंट्समध्ये हसतमुख राहण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुम्हाला असं आढळेल की लोक तुमच्याबद्दल वेगळ्या प्रतिक्रिया देतात. अशा तऱ्हेने हसणं आणि आनंद तुमच्या कामाच्या कामगिरीवर परिणाम करू शकतो. मित्रांनो, चेहऱ्यावरील हास्य न गमावता काहीतरी नकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करा. हे नक्कीच कठीण आहे, नाही का? हसणं जबरदस्तीने असले तरीही तुमच्या सकारात्मकतेच्या भावनांवर परिणाम करू शकतं. तुमचे हास्य तुमच्या मेंदूला आणि शेवटी तुमच्या शरीराच्या इतर भागांना जीवन चांगले आहे असा संदेश देतं, ज्यामुळे सकारात्मक राहण्यास मदत तर होतेच, पण त्याचबरोबर हळूहळू कठीण परिस्थितीतून बाहेर निघण्यास मार्ग देखील मिळतो. मित्रांनो, हे आहेत हसण्याचे असंख्य फायदे आणि म्हणूनच तुमच्या हास्याला प्राधान्य द्या. आपण सर्वजण आनंदी राहणे व तणावमुक्त जीवनाचे पात्र आहोत. म्हणूनच हसण्यासाठी योग्य वेळ, संधी, कारण शोधत न बसता सतत हसत राहा व आनंदी राहा आणि तुमचे सुंदर हास्य इतरांसोबत देखील शेअर करा. याचे चांगले परिणाम केवळ तुमच्या आयुष्यातच नव्हे तर तुमच्या सभोवतालच्या लोकांच्या जीवनातही दिसून येतील. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा आपला माहितीचा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.